गो आत्या, नागपंचमी करणार नाही कशा गो पडत्यांकडे?
हं?
नागपंचमी कशा नाही करणार पडत्यांकडे?
ते त्याचे ते हेच ते सापाचच ते.
ते ऐकलं नाही मी, सांग मला.
कोण पडतो इल्लो तेव्हा पडतो कोण इलो ना गोयासून तो तेव्हापासून किती किती झाली असती.
इट्टल माका सांगता का माहिती गरजू हे गोया सोडून हे चिखलात कित्याक गेले? मी तुला सांगतोय, खाली ना लावगणात होर इलेलो. ते होरात तिथं त्या होरात कुठे कुठे साप वाहून येतात ना, तर दत्तभाऊ खाली खोपीत आराम खुर्ची टाकून बसलेलो आणि दादा आमचे नागपंचमी दिवशी लोट्यावर कांबळान घालून झोपलेले.
व्हिडिओ सांग नाही तो.
तर तेवढ्या दत्तूभाऊ उठान इले आणि दादा आमचे सांगतात कसे भाऊ इले आराम खुर्चीवरून तिकडून ते तेवढा साप इलो, साप इलो दत्तभाऊच्या खोल्या ढोरा बांधतात ते खोपीत.
ए, व्हिडिओ स्टॉप कर घे.
आणि दत्तभाऊ इलो उठान, रे लहू काय करतस काय करतस, चल खाली कसला दिवाडीला आता बघूया. तर मी दादांबरोबर मी खाली गेलं आणि मी बोलत असताना दादानी त्याका मारल्याने सापान, तो मारल्याने तो का साप मेला नाही, डोकं एका बाजूक आणि त्याच्या कमरेचा बाजू एका बाजूक झालं. जर पूर्ण मेला असताना तर त्याने त्याला काहीतरी झालं असतं. तर तो साप आमच्या खोपीत जाऊन रवलो, खोपीत जाऊन रवलो. तर म्हातारे आमची सांगता कशी जागा खोपीत ना मला लाकड शनी आणून दे. ते बिचारीला का जाता येईना पावसाचं. मग मी पाटल्या दारात आंघोळीच्या मडक्याखाली शनी ठेवलंय आणि घरात लाकडं आणून गेलंय. तोपर्यंत साप ना मी लाकडाची कवळी अशी हातीवर धरलंय का त्याच्यावर येऊन बसायचो, तो दिसायचो मला.
हं.
मग दादांना मी सांगते, दादानो आमच्या खोलीत आपल्या खालच्या खोपीत साप इला. तर दादा माका सांगतात नाही गो त्या दिवाळीला. तर मी सांगते नाही हो. आणि ते मारताना मी बघितले त्यांका, पण दादा रात्री आतमधल्या खोलीत झोपायचे ना, पण मी ओळे झोपायची, पण माझं लक्ष सगळं तिकडेच असायचं चुलीकडे. खिडकी होती ना, कदाचित खिडकीतनं आतमध्ये गेलो तर. आणि तो कसा मेलेला नव्हता, अर्धवट खोपीत.
हं.
मी लाकडा गेली हाणूक ना काय तर माझा आवाज वाढल्यानंतर फडा काढायचा, असा फडा केल्यानंतर मला भीती वाटायची. मग म्हाताऱ्या येऊन सांगायचं, अगं म्हाताऱ्या आपल्या खोलीत ना साप इला, पण तो जाणार नाही, शनीच्या ह्याच्यातच बसा नाही तिथे. तर नाही आजी म्हणता कशी नाही ग, तर दिवडा दिवड ना तो सापच हा. आणि माझा बोलताना ऐकल्यानं काय तो असं फडा करायचं बस.
हं.
आणि परत जर तुम्हाला सांगितलंय दादा कामच्या उठून तुम्ही नाही पण स्वतः तर मारलाच नाही, पण हे केवढ्याला पडलं माझ्या वडिलांनी.
हं. हं.
आता पोरांना किती त्रास होतोय दोन्ही पोरांना. मी तर दुसऱ्याच्या घरात गेले, पण या दोघं आयुष्य त्यांचं बरबाद झालं.
आधी बघ
ह्याचा चुकला.
काय?
आता सांगतोस का ना दत्तू झाले म्हणून दत्तू होऊन नाही सांगा.
हा
बाकार निघलेले दोघं.
नाही नाही, दत्तूभाऊ ऐक ऐक, दत्तूभाऊ खोपीत होता, त्यांनी सांग येऊन उठवून घेऊन गेलं.
नाही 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 नाही, यांनी सांगले भरतो निघलेलो एका बाकार आणि लांबोड्या बाकार तो निघलेलो आणि ह्यो लग्नूक गेलेलो भरतो.
तिका खुर्ची खुर्ची लावली का?
अरे केळी त्यांचे केळी नाही होते
ही मस्त आहे.
हम्म.
सबन
तुला कुठली पाहिजे? कुठली लावू?
केळी होते ते केळीत त्याका गमलो.
तुझी साडी
हा.
आधी त्या घरात गमा म्हणता त्यांच्या
कुठली आहे?
कोणत्या घरात?
पाटल्या त्यांनी हे हरी ह्यांच्या त्यांच्या घरातून पाटल्यारात गमा म्हणता देवाचो काका होतो तो.
तुझ्याची
हा, अगं नाही, ते खालच्या खोपीत दत्त.
हा नाही गो ऐक तरी ते कराटे भरत्याची बाई ता टाकी नाही हानान हानान त्या कराड्यात गेलो.
हा, केळीच्या केळीच्या कंड्याला.
होय आणि तो तेव्हापासून दांडो काढले आणि होरेतलो आणि त्या भरतो सांगता तो हयसर होता हयसर
उद्या लावणार पण लावणार कधी?
कम कम दांडे घातले
आणि तो मेलो नाही, तो मेलो नाही होतो, तो अर्धवटच राहिलो ना, तो त्याला त्रास देता आणि तो जाऊन त्या खालच्या खोपीत राहिलो आमच्या
नाही. असा सांग असा सांग. तो भरत्यान भरत ह्यांनी सांगल्यान तो भरत्यान हा त्यांनी सांगल्यान ते त्याचं नाव नको घेऊ
बाईन. हा नाही, उठक तो शिरलेलो पहिलो, त्याका दिसलो तेव्हा दत्तू भाऊ.
तडे त्यांच्या पाटल्याराक फिरावून ता देवाचो होतो तो.
हम्म. पण ते आता केवढ्याला पडलं काकी, तर त्या खोपीत तिथे होतं ना आराम खुर्चीवर, असं आरामात राहिला आणि त्याका स्वतः हिला
पण तर झाला त्याच्या हवा
बस झाली सपाटी.
उठवून दादा म्हणजे कांबळून टाकून झोपलेले होते उंबरठ्यावर आणि उठवून घेऊन गेले त्यांच्या बरोबर. मी पण गेले आणि ते बोलत होते तशी मी पण बोलू द्या, आणि मी बोलली का असा फडा काढायचा असा.
थांब
तुका गमा तुका गमा
हा, स्पष्ट दिसत आमच्या खोपीत लाकडं आणून गेले काय.
स महिने तुका गम ते तू जाऊन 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 घरा होते मग तांदूळ टाकले आणि काय काय केले खूप खूप
खूप खूप झालं ते. आणि अगं तो नुसता ना तो साप नाही बारीक बारीक होऊन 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 जसा दिवाळ मेन कशी टाकता तसं झाला तो. त्याला हा, जशी वायर असतात तशी त्याला चालायला होईना काही नाही, आणि सो असं मेल्ल्यासारखं झाला नुसता.
ते वायरे सारो वायरे सारो. आणि आमचं ह्याच्या कोपरो आमचो जो कोसळाला नाही का तो कोपरो
हो. हा.
आज कशा लावतो?
कोसळाला नाही घळण आमचो इलो सण हका जाय होतो हका धावत धावत जाय होतो काय नाही त्या कोपरा इलो योग बघितो योग
उद्या लाव मग किती लक्षात नका काढू. अरे अरे नाही नाही मी नाही
हा.
बघितो कोपरा इलो त्याका बघले असो पाय टाकू अशी फटाके फटा केल्या
लावणार नाही. काढू कंटाळा येता नंतर.
हम्म.
त्यांनी बघले म्हणून काय नाही तर पोर कुणा तो
हो, नाही त्याका चावलो असतो.
मग सुट्ट्या पडला असतो गो.
हो तेच.
आणि पाची इलो पाची इलो धावत आणि सांगता भाई भाई चिरडू तिचं पाची असं केलंय माका बघल्या ना मी पाठी पाय इलय बघूक गेलो तोच तो तुझ्याच बापाशीन तो परत मारल्या तिसर आणि तुळशीकडे हाडलेले.
हम्म.
ह्याची वायर असता ती गो बारकी ह्याची येदी माणस येदी तसं चाललेलो.
तो सोडून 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 असाच आलेला नुसता ज्ञान टाकून नुसता सहा महिन्यात.
होय होय, सहा महिने.
तेचपासून त्याने दादांची कमर आजार पण त्यांना सुरू झाला कमरेचा.
हम्म. म्हणून म्हणून ह्या करू नये बघल्याशिवाय ह्या करता का माझे कधी देवाचो तो.
तेच ना. आणि तो होर इलेलो ना घराखाली, असं झालं ते.
हम्म हम्म. ते भाताची हेतूच होतो करांड्यात बघलेच नाही सगळं त्याची सगळे केळी.
कलांद्या केळीच्या केळीच्या कंडाऱ्या त्यांची खोप आहे ना, त्या खोपीच्या खाली भरपूर केळी होते, त्याच्यावर केळीच्या ह्याच्यावर होतो
ह्या पर्यात तुझ्या तुमच्या ह्याच्या पर्यात.
नाही दगड.
हो. केळी किती.
पण आता किती पोरांना किती हे भोगावं लागतंय.
हो.
मरणारा तो मरण गेलो, बापूसाहेब आमचं गेलो आणि तो साप गेलो, पण आयुष्य पोरांना किती आयुष्य हे करायला लागतं.
तो अशातान पडलो. तुका आपला एक पोर झाला.
मग मी आता मी म्हणजे काय दुसऱ्या कुळात गेली ग.
हा, एक पोर आपला झाला आणि ते अशातान दोन पडले. झालं हो. एक दोनापैकी एका तो पोरगो ते वाढलो नाही.
एका तेच ना.
अनुभव तसो पोरगो तसो अशातान पडले.